सोबत काही येत नाही. स्वतः आनंदाने जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. चांगलं करता येत नसेल तर निदान वाईटही करू नका. आयुष्याच्या कोणत्या वळणावर कोणाचा तळतळाट आडवा जाईल सांगता यायचं नाही. पैसा कमी असला तरी चालेल, भरपूर माणसे कमवा. आयुष्य माणसाशिवाय जगताच येत नाही, आयुष्य जगता येत नाही. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. खरंच तुम्हाला असं वाटत असेल, वाटतं ना आयुष्य सुखात जगावं, मस्त मजेत जगावं? अगदी नक्कीच प्रत्येकाचीच ही अपेक्षा असते की आपण सुखी राहावं, सुखात असावं, हो ना? तर सुखी राहायचं असेल तर काही गोष्टी आपणाला नेहमी सतत लक्षात ठेवायला हव्या. त्या म्हणजे कोणत्या? अशा काही गोष्टी आहेत? हो, अगदी नक्कीच आहेत. कारण या समाजामध्ये सर्व माणसे कुठे सारखी असतात नाही ना? काही सकारात्मक असतात, काही नकारात्मक असतात, सगळ्या प्रकारची इथं माणसं असतात, हो ना? मग काही गोष्टी असतात, या गोष्टी आपण शेअर करायच्या नसतात. या गोष्टी ज्या असतात ना, हे आपण आपल्या मनामध्येच ठेवायच्या असतात, या कुठेही शेअर करायच्या नाहीत. मग अशा या गोष्टी कोणत्या आहेत ज्या गोष्टी आपण शेअर करू शकत नाही? तर प्रथम म्हणजे तुमच्याकडे असलेला पैसा. पहा, तुमच्याकडे किती पैसे आहे, किती धन आहे याची गावभर कधी चर्चा करू नका. कारण काय होतं, आपल्याकडे जे पैसा असेल, धन असेल, त्याचा आपल्याला आनंद झालेला असतो. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. प्रत्येकालाच हा आनंद होत असतोच नक्कीच, कारण एवढ्या कष्टातून आपण वरती आलेलो असतो आणि हे सगळं कमवलेलं असतं. मग आपणाला वाटतंच ना हे कुठेतरी बोलावं, कारण आपल्या मनातलं जे असतं ते आपण पटकन बोलून रिकामं होत असतो. विशेषतः ज्या स्त्रिया आहेत त्या पहा, जे काही असतं ना मनामध्ये ते सगळं एकदाचं बोलून रिकामे होतात. कधी एकदाशी बोलते आणि कधी एकदा रिकामे होते असं होतं. आणि सगळं ते बोलून टाकतात आणि म्हणतात हुश्श झाले एकदाशी रिकामे बोलून. कारण स्त्रियांचा हा स्वभाव गुणधर्मच असतो की जे काय आहे ते बोलून टाकणं धाडधाड, पण त्याच्या मागचा पुढचा काहीच विचार केला जात नाही आहे. आपला आनंद आपण दुसऱ्यासोबत साजरा करत आहे, पण ज्याच्यासोबत तुम्ही आनंद साजरा करत आहात ती व्यक्ती खरंच तेवढी आनंदी आहे का? तुम्हाला तेवढी ती साथ देते का तुमचा आनंद साजरा करायला? नाही ना. मग काही अशा गोष्टी असतात, या गोष्टी दुसऱ्या व्यक्तीसमोर कधीही त्या प्रकट करू नये.
का? कारण काही व्यक्ती या नकारात्मक असतात, त्यांच्या मनामध्ये सुद्धा मग लगेच अशी भावना येते, म्हणजे ते वाईट नसतात पण त्यांच्या मनात साहजिकच येणं हे स्वाभाविक आहे, साहजिकच आहे, मनुष्य आहे तिथं त्याला सगळ्या भावना आल्याच ना. मग उगीचच त्याच्या मनामध्ये द्वेषभावना निर्माण होते. माझ्याकडे एवढा पैसा आहे, माझ्याकडे एवढे दागिने आहे, आपण अगदी मोठ्या तोऱ्याने सांगतो, विशेषतः स्त्रिया, मी आता या सणाला अशा अशा बांगड्या केल्या, हा दागिना केला, असं आपण सांगतो. कारण आपल्या मनात काहीच नसतं, पण समोरची व्यक्ती असते ती तेवढी तुमच्या आनंदात सहभागी होऊ शकत नाही. कदाचित तिचे विचार नकारात्मक असेल, कदाचित तिच्याकडे तेवढी संपत्ती नसेल, त्यामुळे तिला कदाचित वाईट वाटू शकेल. आणि मग आपण उगीचच काय करतो, मग नकारात्मक एनर्जी घेतो त्या व्यक्तीकडून. व्यक्ती आपल्या तोंडाशी ती बोलते गोड, नाही असं नाही आहे, पण उगीच तिच्या मनात मग ते सलत राहतं, शेजारणीनं अशा पद्धतीने केलं, मला नाही आहे, आणि मग आपण उगीच तिला दुःखी करतो. असंही घडतंच ना. मग व्यक्ती साहजिकच तीही दुःखी होते. मग काही अशा गोष्टी असतात, त्या गोष्टी आपण कधी कोणासमोर शेअर करू नये. जर हां खरंच तुमच्या विश्वासातील एखादी मैत्रीण असेल, विश्वासातला तुमचा शेजारी असेल, तुमचा विश्वासातला पाहुणा असेल तरच त्याला बोलावं. कारण आपले नातेवाईकसुद्धा त्यांनासुद्धा आपलं सुख आवडत नसतं. आजकाल ही प्रवृत्ती झालेली आहे. का? कारण पूर्वी असा प्रकार नव्हता. पूर्वी आपण एवढीशी वस्तू घेतली तर सगळ्या गावभर आपण त्याला दाखवत होतो आणि आपल्या आनंदामध्ये सगळे सहभागी व्हायचे. पण आजकाल असं नाही आहे ना. आज माणसाची प्रवृत्ती बदललेली आहे. पहा ना, काही माणसं सकारात्मक आहेत, काही नकारात्मक आहेत, काही दुःखी आहे, काहींच्याकडे द्वेषभावना असते, असं वगैरे वगैरे बरेच प्रकार माणसांचे आहेत. आणि आजचं युगच हे असं आहे. त्यामुळे तुमची प्रगती एखाद्याला आवडत नसेल किंवा एखादा आपल्यामुळं दुःखी होत असेल, असंही होऊ शकतं ना बऱ्याच वेळेला. मग अशा गोष्टी आपण दुसऱ्यासमोर शेअर करू नये. ज्या गोष्टी तुम्ही नवीन काही खरेदी केला असाल, काही ना सवय असते पहा, साडी घेतली, ड्रेस घेतला की लगेच चला आपण आपल्या मैत्रिणीला दाखवायला जातो. पण ती खरंच मैत्रीण तेवढी प्रामाणिक आहे का? का तुमच्या माघारी तुम्हाला नाक मुरडते? तुम्ही उत्साहाने जाता दाखवायला, तुमच्या मनात काहीच नसतं की आनंद झालेला असतो ना एक साडी म्हटल्यानंतर स्त्रियांना, आणि पटकन आपल्या मैत्रिणीला आपण जाऊन दाखवतो, बघ बघ की 1,500ची साडी घेतलेली आहे, कशी आहे ग, छान आहे का? ती छान म्हटली तर ठीक आहे, नाही म्हटलं तर पुन्हा आपण नाराज. आणि थोड्या वेळानं दाखवून तिला घरी आल्यानंतर पुन्हा ती नाराज, पुन्हा तिनं नाक मुरडणं, हा प्रकार आलाच ना. मग काही गोष्टी असतात, या गोष्टी जिथं आपल्याबद्दल लोकांच्या मनामध्ये चांगले विचार आहेत, चांगल्या भावना आहेत, आपल्याबद्दल त्यांना अगदी अप्रूप्य असं वाटत आहे, आपुलकी वाटत आहे, अशाच लोकांना तुम्ही वस्तू दाखवा.
कारण आपला शेवटी आपण मनुष्य आहे ना, माणसाला मानवाची गरज ही असतेच, पण अशा ठिकाणी जा जिथं तुमची कदर केली जाईल, जिथं तुमचं कौतुक केलं जाईल, अशाच ठिकाणी तुम्ही त्या गोष्टी दाखवत चला. एखादं आलेलं तुम्हाला यश असेल, जर नंबर आला असेल तर आपण लगेच धावतो सांगायला, माझा नंबर आला, माझा नंबर आला. अरे हो, नंबर आलेला आहे ठीक आहे, पण ज्यांना आपण कोणाला सांगत आहे त्यांना ते सुख बघवत नाही आहे ना, त्यांना ते नको आहे ना. तुमचं तुम्हाला मिळालेलं यश, तुम्हाला मिळालेली ती बढती आहे ती त्यांना नको आहे. मग अशा लोकांपासून चार हात दूर राहा. अशा लोकांना तुम्ही सांगू नका जिथं खरंच तुमचं अगदी मनापासून कौतुक होत आहे. मग नातेवाईक असेल, शेजारी असेल किंवा एखादी मैत्रीण असेल, जिथं खरंच अगदी मनापासून तुमचं कौतुक होत असेल तिथंच तुम्ही या गोष्टी शेअर करा. आपल्या घरी कार्यक्रम असतो आणि आपण उगीच सांगतच सुटतो सगळ्यांना, मी हे घेतलं, ते घेतलं, एवढा खर्च केला, तेवढा खर्च केला, लग्नाला एवढा खर्च आला. आपण सांगतो मोठेपणानं. मोठेपणा म्हणजे आपल्याला तो एक आनंद झालेला असतो, कारण आपण जे मिळवलेलं असतं ते खूप कष्टाने मिळवलेलं असतं. आणि साहजिकच आहे, आपण जेव्हा खर्च करतो तेव्हा तो खर्चही आपण सांगतो लगेच लगेच आपण हिशोबी लोकांना सांगायला तयार होतो, एवढा खर्च केला लग्नासाठी. अरे हो, खर्च केलात बरोबर आहे, पण ती समोरची व्यक्ती तुमच्यावर जळते ना, तिला ते आवडत नाही आहे ना, तिला ते बघवत नाही आहे ना. तुम्ही तुमचं कौतुक केलात, तुम्ही तुमचे कार्यक्रम केलात, अगदी छान एन्जॉय केलात, पण त्यांना ते आवडत नाही आहे ना, त्या व्यक्ती ती जळतात ना. मग अशा गोष्टी तुम्ही सांगू नका त्यांच्यासमोर. झालेला आहे कार्यक्रम, पुन्हा पुन्हा तो उगाळू नका, पुन्हा पुन्हा त्यांना सांगू नका आम्ही कशा पद्धतीने केलं. हां, कारण आपण मनुष्य आहोत, आपल्याला आनंद असतो आणि आनंद आपल्याला व्यक्त करायचा असतो, अगदी बरोबर आहे. पण अशा नातेवाईकांच्या जवळ बोला आनंद तो जिथं ते तुमच्या आनंदात सहभागी होतील आणि तुमच्या पाठीवरून हात फिरवतील शाबासकीची. हो म्हणे, काही नसताना एवढी तुम्ही प्रगती केलात आणि एवढा खर्च केलात, एवढा तुम्ही कार्यक्रम छान केलात, तुमची स्तुती जर करत असतील ना तर अशा व्यक्तीजवळ तुम्ही बोला. नको त्या व्यक्तीजवळ बोलू नका आणि त्यांच्याकडून ती नकारात्मक एनर्जी घेऊ नका. ती व्यक्ती काय करणार आहे, तोंडापुरती हसेल आणि पाठीमागे नाक मुरडेल. त्याच्यामुळं काही गोष्टी ज्या असतात ना त्या कधीच कोणासमोर शेअर करू नका. शेअर करा तुम्ही अवश्य, पण कोणासमोर करा, जिथं तुमचं कौतुक होईल, जिथं तुमच्या आनंदात ते सगळे सहभागी होतील, जिथं तुमच्या पाठीवरून हात फिरवला जाईल, जिथं तुम्हाला शाबासकी मिळते आहे, जिथं तुमचा उदो उदो होतो आहे, ज्या व्यक्तीकडून तुम्हाला सकारात्मक एनर्जी मिळणार आहे अशाच व्यक्तीजवळ तुम्ही तुमच्या गोष्टी शेअर करा. अन्यथा उठसूट कोणाजवळही तुम्ही बोलू नका. भले तुमच्या मनात काही नसतं, तुम्हाला मोठेपणाही दाखवायचा नसतो, पण आपण मनुष्य आहोत, आपला आनंद आपण दुसऱ्या व्यक्तीबरोबरच साजरा करत असतो. पण त्या व्यक्ती कोणत्या प्रवृत्तीच्या आहेत, कशा आहेत याची खातरजमा करावी आणि मगच आपला आनंद त्या व्यक्तीसोबत साजरा करायचा असतो. नाहीतर काय होतं मग, उगीचच मग आपल्याबद्दल ते तिसऱ्याला काहीतरी सांगत राहतात. म्हणे हां एवढा खर्च करायचा काय गरज होता, एवढं कशाला उधळलात वगैरे वगैरे वाटेल ती लोकं बोलतात. त्या माणसांच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही. त्यामुळं काही गोष्टी आहेत त्या आपण पाळायलाच हव्यात. काही गोष्टी आपण शेअर करायच्या नाहीत, कोणालाही सांगायचं नसतं. अशाच ठिकाणी सांगायला जा जिथं तुमची कदर होईल. बरोबर ना? हसते रहो, हसाते रहो, तुम्हीही आनंदी राहा आणि दुसऱ्यालाही आनंदी ठेवा. कारण आयुष्य म्हणजे काय आहे? हसत राहणं, जगणं, खेळणं, एकमेकाला सहकार्य करणं हेच आहे ना. दुसऱ्याच्या सुखावर तुम्ही जळू नका, दुसऱ्याचं सुख पाहून तुम्ही नाक मुरडू नका. सगळ्यांनाच सहकार्य तुम्ही करा. कारण आपण आपलं सुख सांगतो, अगदी भरभरून सांगत असतो, आपण आपलंच कौतुक करत असतो, आपण आपलीच पाठ थोपवत असतो. असं नको करायला. त्या व्यक्तीनं पाठ थोपवली तर ठीक आहे ना, नाहीतर सांगण्याला त्या काहीच अर्थ नसतो. त्याच्यामुळे काही गोष्टी ज्या असतात शेअर करताना नेहमीच विचार करावा असं माझं मत आहे. कसे वाटले विचार अवश्य सांगा. हसत राहा, हसवत राहा, मस्त राहा आणि मजेतही राहा. चला तोपर्यंत सर्वांना अगदी मनपूर्वक धन्यवाद.